ठिकाणी महाराष्ट्राची एक परंपरा आहे की गद्दारांना या ठिकाणी कधीही स्थान दिलं जात नाही आणि गद गद्दारांना पाठीशी घेतलं जात नाही. आणि श्रीवर्धन मतदारसंघामध्ये म ज्या ज्यांचं आपण नाव घेत आहे त्यांचं जे दुभंगलं आहे म्हणताय आणि त्यांचा एक गट निर्माण झाला आहे, त्या गटाचा श्रीवर्धन स ह्या मतदारसंघामध्ये कोण काहीही ताकद नाही आहे. त्यामुळं या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच पुढे बोलबाला चालेल, एवढंच या ठिकाणी आपल्याला मी सांगतो. ज्या पद्धतीने या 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 सरकारचं राजकारण चालू आहे आणि गद्दार, मी पुन्हा एकदा शब्द वापरतो, गद्दार, गद्दारांना महाराष्ट्र पाठीशी घालत नाही. आणि म्हणून गद्दारांनी कितीही योजना आणल्या आणि कितीही त्या महिलांच्या असू दे इतर कुठल्या योजना योजनेला लोक भीक घालणार नाही आहेत. आणि जे करायचं आहे लोकांना, ज्या पद्धतीने कोरोना काळामध्ये आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या पद्धतीने काम केलं आहे, अजूनही जनता विसरलेली नाही. श्रीवर्धन मतदार मधला जो मुस्लिम बांधव आमचा सुद्धा आहे ते सुद्धा या सगळ्या गोष्टी विसरलेल्या नाहीत आणि त्याचीच परिणिती म्हणून या पुढच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसेल. बघा, जनतेला समजतोय सगळं. जो शासनाचा पैसा या ठिकाणी आणला जातोय तो क तो विकास कामांच्या रूपाने आणला जातोय, पण विकास म्हणजे काय हो नेमकं? या ठिकाणचे रस्ता झाला तो रस्ता सहा महिन्यामध्ये वाहून जातोय, याला विकास म्हणायचा आपण? माझा प्रश्न या या विरोधकांना किंवा या सत्ताधाऱ्यांना की आपण विकास नेमका काय केला आहे? आपण या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिलात का, याचं उत्तर द्या. या ठिकाणी कुठली इंडस्ट्री आणली का, याचं उत्तर द्या. कुठला असा असं गाव तुम्ही नंदनवन केलं, असं कुठला कुठला असा तालुका आहे जे ज्याचं तुम्ही नंदनवन केलं किंवा त्याचा विकास केलात, असं एकतरी त्यांनी उत्तर द्यावं या सगळ्या प्रश्नाचं. त्यामुळे ह्याला विकास म्हणता येणार नाही. त्यामुळं शिवसेनेचाच या ठिकाणी आमदार होईल असं माझं खात्री आहे.